स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या नियमांमध्ये बदल झालेला आहे. लाडक्या बहिणींना आता डिसेंबरचे पैसे हवे असतील तर तुमच्या घरामध्ये ठराविक वस्तू असल्या नाही पाहिजे, तरच तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. कोणत्या वस्तू असतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेचे काय नियम बदललेले आहेत या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट आहे ही. सुरुवात करण्या अगोदर नक्की सबस्क्राईब करा. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, पाहूया मोठी बातमी. तर कोणत्या पाच वस्तू असल्याच्या नंतर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत हेही आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात खुशखबर पाहूया. पहा, महिलांची प्रतीक्षा आता संपत आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे जे डिसेंबरचे पैसे आहेत, ज्या पात्र महिला आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहेत. अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. व्हिडिओमध्ये डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात मोठी बातमी आहे. तर लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याबाबत सर्वांचीच उत्सुकता वाढलेली आहे आणि यातच ही उत्सुकता अधिक ताणून न धरता लाडक्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना हप्ता कधी देण्या देण्यात येणार आहे. पहा, या योजनेची सुरुवात जुलैपासून महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली होती आणि निवडणूक आचारसंहिता असल्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे अशा दोन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले होते. मात्र आता सर्वांची प्रतीक्षा लागलेली होती डिसेंबरच्या पैशांसंदर्भात, पण तेही नोव्हेंबरमध्येच मिळणार आहेत. तर हा हप्ता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता हा मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्या असणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. पुढे बोलताना ते योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरे मला म्हणाले दहा जाऊ द्या, ते आपल्यासाठी एवढं महत्त्वाचं नाही. टीका विरुद्ध विरोधी पक्षांवर टीका तर होतच राहते, ती आपल्यासाठी महत्त्वाची नाही. आपण ती माहिती न जाणून घेता फक्त लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची माहिती पाहू. तर निवडणूक झाल्यानंतर डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. रत्नागिरीमध्ये बोलताना त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. हा लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये नवीन बदल जो आहे तो झालेला आहे. सरकारकडून अर्ज करण्याची मुदत दोन महिने वाढवण्यात आलेली होती आणि एकतीस ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार होते. या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली होती. लाभार्थी महिलांचा वयोगट हा एकवीस ते अगोदर साठ वर्ष होता, त्यानंतर पासष्टपर्यंत वाढवण्यात आलेला हा वयोगट वाढवण्याला वाढवण्यात आला होता पाच वर्ष. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर याबाबतही त्याच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येत होतं आणि अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला असेल सॉरी अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली होती. योजनेचे नियम वेळोवेळी बदललेले आहेत आणि आता देखील नवीन नियम लागू झालेले आहेत. डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाचा मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता इथून पुढं सर्व महिलांना पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेसाठी आता ठराविक महिला पात्र असणार आहेत. महिन्याला अगोदर दीड हजार, आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत आणि हा हप्ता तेवीस तारखेनंतर तुमच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात होईल. तेवीसला निकाल आहे. परवाच्या दिवशी मतदान आहे. बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी ला या ठिकाणी विधानसभेची निवडणुकांचं मतदान पार पडत आहे आणि त्यानंतर तेवीस तारखेला निकाल आहे. शनिवारी निकाल आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे. तर आता मेन आणि महत्त्वाची अपडेट पाहू. या पाच गोष्टी जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असणार आहात. त्यामध्ये ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी इथून पुढं पात्र असणार नाहीत. या अगोदर जरी तुम्हाला पैसे आले असतील तरी पण आता पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारकडून कसून चौकशी जी आहे ती होत आहे. फॉर्मची व्यवस्थित पुन्हा एकदा चेकिंग केली जात आहे. लाडक्या बहिणींच्या फॉर्मची चौकशी करण्यात येत आहे आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे आता त्यांना पैसे इथून पुढे मिळणार नाहीत. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे त्यांना देखील आता लाडकी बहीणचे पैसे मिळणार नाहीत. तुमच्या घरात जर इन्कम टॅक्स कुणी टॅक्स जर भरत असेल तर म्हणजेच आयकरदाता कुणी व्यक्ती असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत इथून पुढं. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, तथापि अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी या ठिकाणी पात्र ठरतील. पहा, त्याचबरोबर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा दीड हजारापेक्षा जास्त रक्कम जर घेत असतील किंवा दीड हजार रुपये घेत असतील तर त्या देखील या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा विद्यमान किंवा माजी आमदार आहे त्यांना देखील पैसे मिळणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत ते देखील पात्र असणार नाही. तर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून जर तुमच्या कुटुंबात इतर कोणतंही चारचाकी वाहन असेल, नोंदणीकृत न तुमच्या घरातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत जर चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. हा मुद्दा लक्षात घ्या. पुन्हा एकदा नियम बदललेले आहेत. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. आता त्याच महिला पात्र असतील ज्यांना खरंच योजनेचा लाभ मिळणं गरजेचं आहे. अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या कोणत्याही महिलेला योजनेचा लाभ मिळणार नाही. हा मुद्दा तुमचा क्लिअर झाला. पुन्हा एकदा फॉर्मची चेकिंग जी आहे ती केली जात आहे. कसून चौकशी इथून पुढं केली जाणार आहे आणि तुम्ही खरंच पात्र असाल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. या अगोदर सरसकट पैसे आलेले आहेत, तुम्ही देखील पाहिलेलं आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या लाखो महिलांनी फॉर्म भरले आणि त्यांना पैसे मिळाले. पण आता इथून पुढं हे होणार नाही, फॉर्म चेक होणार आहेत. त्याचबरोबर नोंदणीकृत चारचाकी वाहनांची तुमच्या नावावर नोंद असेल, तुमच्या घरातील व्यक्तींच्या नावावर नोंद असेल तर तुम्ही पात्र असणार नाहीत. पहा, नियम बदललेले आहेत. पोर्टलवर देखील तुम्हाला ऑप्शन पाहण्यास मिळणार आहेत की इंदिरा गांधी सॉरी सॉरी संजय गांधी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर इतर कोणत्याही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल दीड हजारापेक्षा जास्त रक्कम तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. स्वतः या ठिकाणी पोर्टलवर हा चेंज करण्यात आलेला आहे सरकारकडून. आता इथून पुढं त्याच महिला पात्र असतील ज्यांना खरीच गरज आहे आणि तेही तेच योग्य आहेत. ज्याच खरंच पात्र असतील त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. हा मुद्दा क्लिअर झालेला आहे. आता सरकार व्यवस्थितरित्या पुन्हा एकदा चौकशी करत आहे आणि ज्या काही महिला दोषी आढळतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल की नाही या संदर्भात आणखीन कोणताच निर्णय घेतला गेला नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.